सांगली जिल्ह्याच्या पाणी प्रश्नासाठी आपली खासदारकी पणाला लावणाऱ्या खासदार संजयकाका पाटील यांना मते देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा असे आवाहन सौ ज्योतिताई संजयकाका पाटील यांनी व्यक्त केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ महापालिका क्षेत्रात कुपवाड, मिरज, सांगली येथील विविध प्रभागात ज्योतिताई पाटील यांच्या प्रचार बैठका झाल्या. यावेळी बोलताना ज्योती पाटील म्हणाल्या, संजयकाका पाटील यांनी जिल्हाभर केलेली विकास कामे आणि जनतेचे प्रेम यावर ते पुन्हा एकदा निवडून येणार आहेत. त्यांनी पाण्याच्या प्रश्नासाठी आयुष्यभर खूप संघर्ष केला आहे. शेतकरी सुखी व्हावा आणि जिल्ह्यातल्या दुष्काळी भागात पाणी गेले पाहिजे यासाठी ते नेहमीच आग्रही असतात. सांगली जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा हटावा आणि सांगली जिल्हा हरितक्रांतीने नटावा यासाठी त्यांनी कष्ट घेतले. सांगली जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा हटावा, सांगली जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा, या जिल्ह्यातला शेतकरी आणि सामान्य नागरिक हा सुखी आणि संपन्न जीवन जगावा असे वाटत असेल तर संजयकाका पाटील यांना मते देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावेत असे आवाहन ज्योतिताई पाटील यांनी केले. भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, आयेशा शेख, रुपाली अडसुळे, संयोगिता चव्हाण, जयश्री सावंत, मीना कोळी, मीनाक्षी माने, मयुरा ढगे, जयश्री यादव, वर्षा सरगर, संगीता जाधव, सविता हुजरे, प्रणाली जाधव, राजश्री तांबेकर, निलिमा पाटील उपस्थित होत्या.
श्रीरामाने किती वर्षाचा वनवास भोगला आणि पाचशे वर्ष किती सरकार आली गेली. कुणी केलं का मंदिर? उभारलं का मंदिर? कुणाच्या काळात झालं मंदिर? मोदीजींच्या काळात झालं का नाही मंदिर? आपण असू नसू पण आपली पुढची पिढी तर म्हणेल की नाही, माझ्या आजोबा होतं तेव्हा झालं मंदिर, माझी आजी होती तेव्हा झालं मंदिर, म्हणेल की नाही? मग ज्या श्रीरामाचा आपण उल्लेख अडचण आली तर हाय रे रामा म्हणतो, कोण भेटलं तर राम राम म्हणतो, वर निघालं तर आपण राम रामच म्हणतो. म्हणजे ज्या श्रीरामाचं आपलं जिव्हाळ्याचं दैवत आहे त्यांचं मंदिर मोदीजींच्या काळात झालंय. महासत्तेच्या दिशेने जर भारत देश निघाला असेल तर आपण सगळ्या माय माऊलींनी एक विचार केला पाहिजे की नाही? आज तेहतीस टक्के आरक्षण स्त्रियांना आहे. ग्रामपंचायतीत महिला, जिल्हा परिषदेत महिला, विधानसभेत महिला आणि लोकसभेत महिला. ज्यांना आपण असं म्हणतो आमदार साहेब, तिथं आमदार साहेब असणार आहे. जिथं आपण खासदार साहेब म्हणतो तिथं खासदार साहेब असणार आहे. म्हणजे एवढं मोठं स्त्रियांना केंद्रस्थानी ठेवून आज काम करतोय. शेतकऱ्यांसाठी कधी पेन्शन होती का? होती काय? नव्हती. शेतकऱ्यांच्या नावावर आज बारा बारा हजार रुपये जमा व्हायला. वहिनी तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला असं लोक म्हणायला लागले पंचवीस लाख हे झाल्याशिवाय भाजपला मी काही सोडत नाही. म्हणजे मला विचार करा, वर्षाला बारा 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 काढा, म्हणजे मोदी साहेबच पंतप्रधान सगळ्यांना पाहिजे. म्हणजे इतकं जर काम चांगलं होत असेल, आता बघितलंय तुम्ही तीन तलाक कायदा पण रद्द झाला. वहिनींनी त्याही गोष्टीचा उल्लेख केला, तीनशे सत्तेचाळीस कलम हटवलं, सत्तर तीनशे सत्तर कलम हटवलं. मग मला सांगा कुठला घटक येतो?